आगामी पावसाळ्यात आपत्तीमुळे जीवितहानी होऊ नये यासाठी दक्ष राहण्यासह शोध मोहीम, बचाव मोहीम आणि सुटकेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. या काळात सर्व अधिकाऱ्यांनी 24 तास फोन सुरू ठेवावेत. आपत्तीवर मात करण्यासाठी जिल्हा विभाग ते राज्यस्तरीय सर्व यंत्रणातील अधिकाऱ्यांनी उत्तम संपर्क आणि समन्वय राखावा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील सर्व यंत्रणांच्या मान्सूनपूर्व तयारीबाबत आज मुंबईत सर्वंकष आढावा घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी अधिकारी तसंच सर्व विभागीय आयुक्तांकडून आपत्ती प्रतिसाद आणि व्यवस्थापनाबाबत सज्जतेचा आढावा घेतला. विभागनिहाय आपत्ती जोखीम तसंच त्या अनुषंगानं तयारी करण्याबाबत महत्त्वपूर्ण असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. राज्यातील सर्वच महापालिकांनी धोकादायक इमारतींचं त्रयस्थ अशा चांगल्या अभियांत्रिकी संस्थांकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, असंही ते म्हणाले. मुंबईत रेल्वे आणि महापालिकेनं नालेसफाईबाबत संयुक्त मोहीम राबवण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. कोल्हापूर सांगली भागातील पुराबाबत कर्नाटकातील अलमट्टी धरणाच्या यंत्रणेशी संपर्क समन्वय राखावा, यासाठी संबंधित नोडल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सूक्ष्म नियोजन करावं, असे निर्देशही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत.